उतारतानाच वर चाकं झाली खालनं वर पलटीच करत आलं.
हं.
मी बघते की म्हणलं पडलं पडलं पडलं, म्हणलं वरच थांबावं, पण पडलं पडलं करूस ते खालीच टेकलं टेकलं की बार झाला. म्हणलं बार न हे पोट नसता झाला ना तरी आम्ही कसं का होईना वाचवू शकलो असतो, बाहेर काढलं असतं त्यांना, पण ते पोटच झाला.
नमस्कार, Rokhthok Charchaमध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळी विमानाचा अपघात घडलं. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, हे गाव गावाचं नाव काय?
गोजूबावी.
बरोबर.
गोजोगाव.
हां, गोजूबावी.
गोजूबावी.
हां.
baramatiपासून किती किलोमीटर अंतर आहे?
दहा किलोमीटर.
दहा किलोमीटर आहे.
हां.
तर baramatiपासून दहा किलोमीटर अंतर आहे. विमानाचं लँडिंगची पट्टी हीच आहे समोरच्या.
पट्टी, हा पट्टी.
विमानाचा जो अपघात झाला आहे तिथून तुमचं घर किती अंतर आहे?
हां. दोनशे मीटर.
दोनशे मीटर.
हां.
काय किती घटना ही किती वाजता घडली काय तुम्हाला माहीत आहे?
पावणे नऊ वाजता.
पावणे नऊ वाजता. मग त्यावेळी तुम्ही काय म्हणजे तुम्ही काय करत होता?
आठ पंचेचाळीस. मी आंघोळच करत होतो.
हां.
मी इथंच आलतो बघायला.
हां.
आधी विमान आलं, फिरून आलं परत आणि डायरेक्ट त्याला उतरवायचं काय जजमेंट जुळलं नाही, काय काय माहीत झालं काय, डायरेक्ट तिथं क्रॅश झालं.
हं. हं. बरं. हं.
क्रॅश झाल्या झाल्या दगडाला आपटलं, आपटलं असलं प्लोट झाला मोठा आणि ते सगळं पाठ इकडं तिकडं वितरल्यावानी पडत होतं.
हं. हं. इथं तुम्ही बाहेरच होता.
अहो तिथं पोट चालू होतं, आम्ही तिथं जागेवर गेलो होतो, स्फोटापाशी गेलो होतो जवळ आसपास.
आम्ही इथंच होतो, पण तिथं गेलतो आम्ही परत.
हे पुढं आम्ही त्यांच्या माग
एक बॉडी आम्ही वाढायचा प्रयत्न केला, पण परत एक पड झाला की सगळे लोक
हां.
माग माग सगळे जीवाला घाबरले.
बाहेर पडले मागं सगळे.
आम्हाला माहिती नव्हतं दादा आहेत, पण माणूस आहे ना त्याने असं
ही कुठली वस्ती वस्ती कुठली आहे तुमची?
आठवडे वस्ती.
आठवडी वस्ती.
हम्म.
गुजबाई गावातच मोडतो आम्ही.
गाव गावातच मग.
हम्म.
म्हणजे स्फोट झालं त्या ठिकाणी तुम्ही होता.
हा, होतो.
म्हणजे तुम्ही म्हणजे काय काम करत होता?
आठ पंचेचाळीस बराबर वाजले त्या मुलं शाळेत गेली होती त्या टायमिंगला.
आम
हं.
आणि मोबाईल मी चार्जिंगला लावला, किती वाजल्या बघितलं आणि चार्जिंगला लावला आणि बाहेर आली मुलं जण गेल्यानंतर, आणि नेमकं स्फोटच झाला इथं.
हं. वातावरणचं वातावरण कसं?
ढगाळ होतं
वातावरणाचं काय नाही,
पाहिलं.
कारण गाडीचं पहिलं घासतच होता.
त्यांना अंदाजच नसेल आला की पट्टी कुठं आहे आणि आपण उतरतोय कुठं, एवढं झालेलं आहे.
बरं. म्हणजे पट्टीचा आणि जो अंतर आहे तो
तिथं किती आहे? पा दहा वीस मीटर खाली आहे.
अहो पटीला टेक उतरायचंच होतं, ह्या लाईनीवरच होतं ते, पटीला टेकायचंच होता.
त्या गाड्या आहेत का नाही त्याच्या पाड्याला पट्टी आहे आणि खाली पडले फक्त.
हां, हां.
ते गाड्या आहेत ती पट्टीवरच आहे तो.
पट्टीवरतीच गाडी.
हां,
धावपट्टीवरच आहेत गाड्या.
आणि तुम्हाला एक कधी स समजलं की बाबा त्याच्यामध्ये जे की हां.
पडत असतानाच आम्ही बघत होतो, पण फक्त आम्ही काय करू शकलो नाही तिथं.
नाही, पण त्याच्यामध्ये कोण आहे, कोण नाही?
तसं नाही, ती बॉड्या ही काढल्यानंतरच कळलं आम्हाला,
नाही ना आम्हाला माहित कल्पना सकट नव्हती.
हां.
त्या पार अर्ध्या एक तासाने
हां. हां.
मग नंतरच कळलं आम्हाला की बाबा आजी दादा आहेत असं.
की तुम्ही स्फोट झाल्यानंतर ना तुम्ही तिथं जवळ गेला होता.
जवळ गेलतो पण
विमान ज्यावेळी खाली कोसळलं त्यावेळी किती जण होता इथं?
हां, फक्त पहिल्यांदाच मी एकटाच होतो इथं.
एकटा.
हां, मग ही नंतर बाया पुढं आल्या, हे पुढं
हां.
ही पुढं पळा आता बाय माणूस काय ना, मी मोठे नाही राहिली की ती पळत, आम्ही सगळीच पळत गेलो.
एकटाच पळत गेल.
ते पुढे गेलं, मुलगा पळत गेला आणि मुलांनी बी पाहिलं.
हं.
मग पाक आगी शेजारी गेला, आम्ही मोठ्याने आरडलो, त्यांनी मागं ओढलं त्याला आणि फटाफटा पोट होऊन पार्ट
हं. म्हणजे जवळ गेल्यानंतर अजून स्फोट झाला का?
हा,
हा परत चार पोट झाला आतमध्ये जवळ गेल्यानंतर. मग आम्ही घाबरलो, पोटावर पोट व्हायला लागलं म्हणजे पुढे जाऊ शकत नाही ना आम्ही.
बरं.
आणि मग नंतर मग आली तोपर्यंत जा
जाळ बी इतका होता की भयंकर होता.
हां.
जा भयंकर ते गाड्यांच्या वरती जाळ गेला होता, खालनं जी वरतीपर्यंत त्या गाड्या लावल्यात ना धावपट्टीच्या, त्याच्या वरती जाळ चालला होता, भडका नसता इतका भडका मोठा झाला होता.
हम्म.
जवळजवळ असा एवढा एवढा अंतरावला भडका होता.
म्हणजे आत कोण होतं हे तुम्हाला माहीतच नव्हतं.
कल्पनाच नव्हत्या.
आत कोण आहे नाही सांग त्या
मी दादा
जवळ गेल्यानंतर ना काय काय दृश्य होतं तिथं, काय काय बघितलं?
सेवेसाठी.
अं, अशा बॉड्या जळत होत्या, पडलेल्या होत्या. मग म्हणले पाणी आणा. अं, मग पाणी पाणी बादल्यांनी पाणी नेलं, बॉडीवर ते टाकलं, दोन बॉडीवरती, आतल्या बॉडीवरती नंतर ते गेलं.
आम्ही बादल्यांनी ह्यांनी पाणी नेऊन ते बॉड्या इजावल्या.
हं. म्हणजे तुम्ही पाणी बकेटनं पाणी ती त्या ठिकाणी.
हां,
बकेटनं. आता शरीर जळत असल्यावर माणसाला बघू वाटतं का, म्हणून पाणी नेलं, बकेटने टाकलं त्याच्यावर पाणी.
हां.
आड्याला एक आणि आड्याला एक बॉडी होती.
विचित्र होतं. दोन बॉड्या होत्या.
चार बॉड्या आतच होत्या, त्या काय दिसत नव्हत्या धुरांनी जाळांनी.
एक बॉडी इतके जळली नव्हती, पण बाकीच्या सगळ्या बॉड्या जळल्या होत्या. आगीच्या पुढं कुणाचंच चालत नव्हतं.
हं.
मस्त लोक आली, पण काय त्यांचं.
मग अग्निशामक दल जे आहे ते.
विमानतळाचं अग्निशामन आलं एक,
पहिल्यांदा आलं अग्निशामक,
हां.
आणि नंतर आली बाकीचं.
त्यात पाणी कमी होतं, ते त्याच्यासाठी इजावता आलं नाही त्यांना.
नऊ वाजता आले अग्नि बाकीचे अग्निशामन पंधरा.
दोनशे तीनशे लिटर पाणी असेल तिथपर्यंत पाणीच पोचलं नाही त्यांना.
हं.
बाहुली बाहुली
परत अर्ध्या तासाने एक आल्यावर ती बी लवकर इजवू शकले नाही.
बाहुली. नाही नाही, मराठीतली बाहुली नाही, बाहुली बाहुली.
हं. आता ज्या ठिकाणी तिथं खड्डा जो पडलेला आहे तो काय विमान त्या ठिकाणी हे होऊनच पडलेला आहे का तो आधीच होता?
हां, नाही, खड्डा आधीचाच आहे,
सकाळी पन्नास ते शंभर
हां.
ते धडकलंय त्याला तिथे येऊन.
तर धडकलेला आहे त्या ठिकाणी.
हां हां, तिथं दगडी बिगडी आहेत, त्याला दगडात धड धडकलं.
हम्म. वर न- व- उतारतानाच वर चाक झाली, खालनं वर पलटीच करत आलं.
हं.
मी बघते की म्हणलं पडलं पडलं पडलं, म्हणलं वरच थांबा, पण पडलं पडलं करूस ते खालीच टेकलं. टेकलं की बार झाला. म्हणलं बार न हे पोट नसता झाला ना तरी आम्ही कसं का होईना वाचवू शकलो असतो, बाहेर काढलं असतं त्यांना.
तर यांनी गोधडी दिली बरं का.
पण ते पोटच झाला.
त्या यांच्या घरातून आम्हाला काही वस्तू घावून ते गोधडी घाव, कोणतीही वस्तू घाव, चटई घाव, आम्ही ते तिथे घेऊन जायचो विझवण्याचा प्रयत्न करण्यासाठी.
हं. हां.
बाकी काही नाही, तेवढंच.
तुम्ही पण ह्याच ठिकाणी होता घटनास्थळी?
अं, मी वीस मिनटं लेट आलो, वीस मिनटं लेट आलो.
वीस मिनिट लेट आला. मग अग्निशामक दल ते सगळं पोहोचले होते.
हो, अग्निशामक दल पोचले होते.
काय तुमचं नाव काय सांग?
अनिता राहुल आटोळे.
तुमचं?
राहुल आठवळे.
आटोळे. ही आटोळे वस्ती आणि इथून पन्नास शंभर मीटरचं अंतर आहे.
हम्म. दोनशे मीटर, शंभर दोनशे.
शंभर शंभर मीटरचं आहे.
हां.
पण दादा होत कळ आल्यावर आम्हाला असा धक्का वाटला, आम्ही अजून पाणी सकट नाही, आमचं घरदार तसं आहे, पाणी सकट पिलो नाही.
अजून कोणच नाही. मी अजून आल्यापासून इथंच आहे, घरी पण नाही गेलो.
काहीच ह्यांना काही सकट नाही.
हे कोणीच नाही, काहीच केलं नाही.
असं घडायचं नको होतं दादांच्या बाबतीत, तर असं घडायला नको होतं.
काय
baramatiची शान होती ती.
काय याच्या अगोदर दादांची तुमची भेट झाली होती का कधी?
मग तर
भेटी आता इथं बसलं, दर शनिवार रविवार इथंच असतात ना ते.
सारखंच आमचं सासर सरपंच होतं तेव्हा भेट झाली त्यांची, आमची नव्हती, आमच्या सासरं जायचं यायचं, दादा सरपंच होता तेव्हा.
हां. तुमची भेट.
माझे नव्हते, पण ते शनिवार रविवार इथं यायचं, आम्ही बघत असायचं लांबनं. सिक्युरिटी असल्यामुळे जवळ जाऊन देत नव्हते ना.
हं.
फक्त इथं येता जाता आम्ही बघायचो फक्त.
पण असं दादाचं इवान आलं की आम्हाला हुरूप चढायचं, आम्ही असं बघत राहायचो, दादा आलं दादा आलं करून, असं लांब न काही ना, पण आम्हाला उत्सव असायचा दादांविषयी.
हं, हं. हा जो अपघात आहे या ठिकाणी जो घडलेला आहे आणि तिथून शंभर मीटर अंतरावरती ही जी आटोळे वस्ती आहे आणि त्यांच्यासोबत आपण Rokhthok Charcha त्या ठिकाणी केलेल्या आहेत. नक्की या ठिकाणी काय घडलं होतं, कोण कोण या ठिकाणी उपस्थित होते, Rokhthok Charchaवरती मी दत्तात्रय संकपाळ. धन्यवाद.